दिवाळी आली. आले हे ला लहान भाऊ कुठे गेलं काय नाही, मोठा भाऊ हा शिरपती काय टाळीवर नाही राहत. त्या अक्काला आणायचं आहे का काय? हां, दिवाळीला शिरपतीला फोन करतो आणि याला फोन करतो, हे बाळासाहेबाला. हां, हॅलो,
हा.
कुठे?
अरे इकडं ते जवळ शेतामध्ये
अरे काय इकडे घरी शेतात काय करतो इकडे?
काम होतं थोडं.
काय सणवार काय कळाले का तुम्हाला?
अहो सणवार आलाय जवळच म्हणा, पण याचच आहे ना.
हा ये इकडे ये लवकर, आपल्याला ते दिवाळीला ते अक्काला आणावं लागेल. पुन्हा ते प पाहुणं लय शाद येईल, पुन्हा लय अवघड आहे ते पाहुणं.
तुमची तीच चालू आहे की चर्चा?
हा या या इकडे या. ते शिरपती असेल तर त्याला बोलव शिरपतीला.
हा. शिरपत
आईला हा येतो का नाही लवकर? काय हा भाऊ लय आळशी आहे.
यायला भाऊ का आला फोन केला कोणाला माहिती.
काला केला म्हणजे तुम्हाला काही सणवार काही कळायचं का दोघायला बी? तो तो शिरप्याताचा तू तसा
अरे अरे कळत होतं पण मी गेलतो फिरायला.
काही. आता दिवाळी आली का दिवाळी मोठा सण राहतो, पुरीला आणायचं आहे.
आहे ना. हं.
त्या शिरपातला सांगतो त्या अक्काला घेऊन ये.
हा मग त्यांना बोलून घ्या ना.
त्याला सांगू ना, त्याला सांगतो ना शिरप्याला, त्याला सांगतो तिला घेऊन ये, नाही तर फोन करून पाय फोनवर.
हा.
ते पाहुणं पण लय बेकारी, ते पाहुणं पाठवणार नाही तिला फोनवर, फोनवर नाही येत ती,
हा. म्हणजे पो अक्काला पाठवणार नाही का?
नाही पाठवणार ती. तुम्हाला स्वभाव नाही माहिती नाही, मला माहिती ते स्वभाव.
हा तुम्हाला माहिती आहे बा, तुम्ही काय जाते येते आहे.
अरे तू तू असा आळशी माणूस आहे ना, तू कधी पाहुणे रावळेकडे जात नाही, नुसता ते मळा मळा धरला काय
अहो मला तुम्ही घरी तुला शेतावर नुसतं कामाला
काही मा पाहुण्या रावळेकडे चक्कर माहितो कधी?
मारायला सवड आहे का मला?
त्या पुरीकर चार सहा महिन्यातून चक्कर मारायचा कधी जाऊन, का काय चाललंय काय नाही, जावयाचं काय चाललंय. हां,
हा पण तुम्ही स
काय आज काय अचानक काय चर्चा काय चाललंय?
अचानक असं आहे आता ते पुरीला आणायचं, आता दिवाळीचा सण आला, याला सांगत होतो आणि ते शिरप्याचा पत्ता नाही अजून, कुठे गेला आणि कुठे नाही तो.
मग शिरपेटला बोलून घ्या ना भाऊ.
नाही म्हणजे सगळ्या तुम्ही दोघं तुम्ही तुम्ही लोकांनी दोघांनीच ठरवायचं ठरवलंय का? म्हणजे मला काही विचारायची गरज नाही, माझ्या नवऱ्याला विचारायला नको.
अरे आम आमचा पुरीत जीव अटकतो, पुरीमध्ये जीव अटकतो आमचा, म्हणून आम्हाला ते सणावाराला बोलावंच लागेल ना.
मग माझी तर दुश्मनच आहे ना ती.
अरे नाही नाही दुश्मन नाही तुझी, नाही दुश्मन, पण आधी याला सांगितलं मग शिरपातला सांगतो, मग तिला आणील ना तो.
हं?
पण असं काही नियम आहे का की प्रत्येक वेळा तिला घेऊनच यायला पाहिजे प्रत्येक सणासुदीला?
काय
मग आता
आहे ती तिच्या घरी आहे की सुखीच आहे ना, खाऊन पिऊन.
अहो
कोणत्या सणाला आणलं तिला? दिवाळीला तिचा नवरा पाठवतो, त्याच्यात तो लई दोनच दिवस ठेवतो, ओवळी झाली का लगेच घेऊन जातो तो, तो दम काढितो का?
हम्म.
अहो दिवाळीच्या सणाला आणायलाच लागत ती पोरगी.
अहो तिची पण दोन बारकी बारकी पोरं आहेत, राहू दे की तिला तिथं काय आणायची गरज आहे इथं आणि बोकंडीवर बसवायला.
हां.
नाही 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 तुझ्या बोकंडी काय नाही, तिचा अधिकार आहे याच्यात.
यायचा अधिकार आहे तिच्या बापाचा, मा माझा जीव आहे तोपर्यंत तिला आणीलच मी.
कसला अधिकार? या घरची लक्ष्मी कोण आहे? ती आहे की मी आहे? हा
अरे ती लक्ष्मी म्हणजे तिचा अधिकार नाही का काही? सण वार काय आहे का नाही तिला?
होता होता सगळं होता, पण ते लग्नाच्या आधी, आता नाही.
आणि तू नाही जात का तुझ्या बापाकड? आठ आठ दिवस जाती तिकडं, तुझा भाऊ येतो.
सुनबाई,
हां, तुझा भाऊ येतो न्यायला, आठ आठ दिवस जाती तिकडं मार.
येत
आणि तिला तिला नको बा आई बाप.
आहे ना, पण तिचं काय उपाशी तर नाही ना तुमच्या वाचून ती? खाऊन पिऊन आहे ना, सुखासुखी आहे ना?
अरे दोन दिवस बापाकडे आल्यावर आनंद वाटतो माणसाला, लेक घरी आली बा.
लेच तुम्हाला पुळका नाही का? लेच पुळका तुम्हाला.
हो सुनबाई, दोन दिवस आणायलाच लागती.
आणि पु
आ, ते तर ठीक आहे हो, पण सारखं
हं?
हे बा तू ये ना, तुझं तुझं काम कर, बाकीच्या पंचायती करू नको, आमच्यात बोलू नको जास्त.
सारखं काय आहे ना, म्हणजे मला हे बोलायचं ना.
तुझ्या नवऱ्याला सांग काय सांगायचं ते. माझे पोर आहे, माझा पोटचा गोळा आहे, तेवढा मला कळकळ लागायची त्याच्यामुळं.
हो हो, काय तुमची कळकळ. मला काहीतरी करावं लागेल, असं हे लोक ऐकणार नाहीत. काहीतरी बघते.
आयला शिरप्या आहे ना, त्याला सांगितलं तर तो लगेच जाईल मोटरसायकलीवर, तिला घेऊन येईल.
मग त्याला फोन करा ना तुम्ही फोन.
करतो रे तू थांब जरा, तू काय दम काढीत नाही जरा, त्याच्या फोन लागत नव्हता मागा.
मग काय झालं, रेंजमध्ये नव्हता?
हम्म. हॅलो हॅलो शिरपत, अरे कुठे? अरे लवकर ये बाबा, ते कनी ते अक्काला आणायचं आहे, लवकर ये. तर ते त्याच्यात तुझी बायको आली इड लई तनतन करून गेली ती. येत लवकर.
येणार आहे का?
येऊ राहिलो, येतो येतो म्हणे. कनी आता दिवाळी आली आत
हा तात्या सर सांग
बरं का, दिवाळी आली आणि याला सांगितलं, याला तर काही समजत नाही, सण वारं कळत नाही हो याला.
हं.
कोणाला? तात्याला?
हा
तात्याला बघते मशीन तात्या.
अरे मला दुसरीकडे लावतीच नाही तुम्ही गावा गोत्रीला कुठं.
काय काय
हं.
काय
लागा तू त्या दिवशी त्या लग्नाला गेला, लग्नात चुकला.
मग कसं काय चुकन?
हा इकडे या तिकडे रा- रामनगर खाली घालाय, दुसऱ्या पोराने आणले तुला आणि तुला कुठे तू बोल गाड्या आवडा अर्जंट
हा पण मला माहीत.
कनी आपल्या अक्काला आहे ना दिवाळीला आणायचंय.
म्हणून फोनच कर बा. मागच्या टायमाने गेलतो ना, तिच्या नवऱ्याने इकडे लाकूड टाकलं मला पाठीत.
अहो तिचा नवरा किती बेकार आहे तो.
फेकून लाकूड आणलं, फेकून डायरेक्ट.
हं.
अहो तो तिचा नवरा फोनवर पाठवणार नाही, तुला जावा लागल.
ये ना दादा, येतो आल्यामुळं काय तुला सांगतो, त्या घरात पोरं यायला लावतो लागत पण तो देऊन फासलाय तुमच्या तुम्ही जावं आणायला.
मला माहिती ते लय रांगडे माणसं आहे, लय भलते बेकार माणसं आहे ती.
आणि ती आली तर आली, आका आली, मा बायको सगळं लय भांडली ना, माय बायको नाराज झाली.
ती आता लय कुरकुर करीत होती तुझी बायको.
जाऊ दे वेळ राहून तिकडे चल.
नको रे आज असं नाही, मला तर दिवाळी बा दिवाळी गोड लागणार नाही बाबा.
तिला साडी साडी जंपर ते नेऊन देतो मी, परकरी नेऊन देतो.
नाही काहीच नको नेऊन देऊ, नेऊन नको देऊ तिला. जरी इडली फाटकी चिंदी असली तरी अप्रूप आहे तिला. काय तू आज लय भारी साड्यात घेतल्या पाहिजे असं काही नाही.
मा माहेरला पुरला आणायला लागत.
उलट तू मा भारी साड्या आणायला पाहिजे तिला.
बरं पहा तिला विचारून काय म्हणते ती, नाही तर मग ती ना मला सासुराच करते लय. माय मंडळी
सा तुला काय बायको काय आवरत नाही का? काय करतो रे तू?
काय हा काय तिच्या हाताला
हां, मग तिथं तिचा हक्क नाही का त्या बहिणीचा?
हा का तिच्या हाताला झोंबली होती असं त्यांच्या मारामारी झाली तेव्हा, त्याच्यामुळं माय बायको राग राग करायला लागली.
पण तू एवढ्या ना जायचं खरं.
ए तुला ती तुझी बायको दाबता नाही येत काय? तिच्या बापाच आहे, मग ती बोलणार आहे तेव्हा ती झाल्या.
दादा मोठ्या घरातली ती, तिला कसं दान करता येईल मला?
काय मोठ्या घरातली असली तर काय करतो मग? त्या आपल्या माझ्या पुरीचा का काय अधिकार नाही का काय तू?
तिला आपल्या त्या बापानं मला पत्रात घेतलं ते बरं, मी काळा टेकून ती किती दवली.
नाही नाही, असू दे ना, तिच्या तिच्या बापाची इकडे काय एवढं आहे काय?
हा
आपल्या एवढी प्रॉपर्टी काय?
आ तिच्या बापाचे बा ट्रॅक्टर आपले वावर तयार करतात ना.
अरे कधी मध्ये मग त्यांचं काम आहे ते यायचं प्रपंच.
बरं तिला फोन करू बा, तो कुठं आहे काय का नाही?
कोण ती आली होती आता कुरकुर करून गेली ती.
हॅलो, कुठे गे? इकडे बरं तात्या दादा बसले, ये लवकर बरं, नाही तर तुम्ही मागून चालते टुरफस. पाहू का आकाला फोन करू मग.
हां, पाय बुवा आली तर ते नाही तर ते पाहुणं लय बेकार आहे बरं, पाठवीत नाही ती.
त्याच्यामुळे दादा मी जात नाही, ती ना मा माझं लाकूड फेकून हाणले मा डोक्यात बसते पाहून. हॅलो, हा कुठे का आका? दिवाळी दिवाळी बावीस कधी येणार आहे? अगं माझ्या गाडीचं टायर नाही फुटलं का? मी येणार होतो, टायर फुटलं दादा म्हणून येईन ती पोराला घेऊन. कधी आज येते ना? बरं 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 आका.
येऊ राहिली का?
हम्म.
बरं चल.
कोण
बरं याला घेऊन येणार पुन्हा मग आपल्या पोराला.
कोण कोण येतंय?
हां,
कोण
आका येऊन राहिली आका.
आहेच का अजून चालून तुमचं पुराण?
येडा पेडा जाऊ पडले तर राजू बाबा बहिणी जर बाबावर मांडलं तर उतरवलं ना. कोण आलं का?
तिचं असं.
तीच आली असं.
हां
या.
काय चाललं मामा?
काय नाही काय नाही, बसतोय चाललंय.
बरं आहे
हा बरं या काही
बरं आहे का दादा?
आले आले तोंड बसून.
दादा? बरं आहे का?
दादा, बरं आहे का?
मग
बरं आहे.
हां,
काय चाललं मामी?
हम्म, बरं आहे.
कशी काय बाई?
मी मस्त आहे, तुम्ही?
हां हां, हा ना, तब्येत लई लई आहे झाली.
तब्येत लय जाम केली का आका?
मला तुम्ही दोघ जण खराब दिसू राहिले.
हां बैस.
हा, काय रे तू काय आकाला काय भांडतो काय?
हा नाही,
हा,
मग कसं ते आका खेळा बरोबर. ऐ पाहुण्याला पाणी आण, पाणी आण, चहा ठेव माझा
जेवणच करीत नाही ते.
हां,
बाय. आता चहा बनव ना, पार कटाळा गेला
पाणी आणतं. उठ.
आता घरून घेऊनच तुम्ही आला असेल ना चहा पाणी?
बाय पाहुणा.
जेवायलाच ठेवा नाही हो.
नाही रे, पाणी आण तुझं आ, तू मी नाही जेवलो.
या मामीला कटाळा नाही पाहुणे, रोज शंभर पाहुणे होत्या.
नाही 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 नाही.
हा.
तिच्या बाहेरचे पाहुणे ना त्या दिवशी दीडशे पाहुणे आले, पण आखे जेवण केले टर.
हो, माझे आईबाप खानावळ सांभाळत होते ना एवढ्या लोकांना.
हो मामी, आणा ना जेवायला.
म्हणजे घरून काय गचलून आला नाहीत का? हा, तसेच
ए ए
नाही हो आम्ही.
उपाशी तपाशी आले काय?
पाणी आण, पाणी आण. ए शिरपत सांग रे तिला.
वहिनी का बरं तापल्या दादा?
मी काय होय त्याच्यामध्ये पाणी बिनी पैसे दे, मटण आणतो.
कसले पैसे का ठेवायला देत माझ्याकडे? तिजोरी माझ्याकडे आहे. हा,
अं, दादा अं, किती आलू, दोन किलो का तीन किलो?
हां, काय आणायचं आण बाबा तुला आता ही दोन दोन किलो आण, दोन किलो.
ऐ आपल्या घरात कोण कोण मटण खाणार आहे?
मी माहेरी जाणार आहे, मी माहेरी जाणार आहे. मी माझी बॅग भरलेली आहे.
ए त्या हाताना ते कालवण बिनवण कर ना.
का बरं?
मग करा ना तुम्ही, करा ना. मी इथे रांधायला आहे का इथे?
तुझी दिवाळी बंद आहे औदा.
कसली दिवाळी माझी बंद आहे? आता तुम्ही बहिणीला बोलवलंय ना इथे.
त्यांना दिवाळी करायची सुद्धा पडेल
हां, त्यां त्यांच्याकडे दिवाळी नाही. मा मला बोलले पाहू ना त्या दिवशी फोन.
सुद्धा काही त्यांना ते म्हणा मा मेकाचा मामीला फोन म्हणा तिला काय पाठवू नका म्हणा, आमची आमची दिवाळी बंद आहे.
हा, दिवाळी बंद आहे ते मी माझं बघेल काय बघायचं ते. आता तुमची बहीण आली ना, ती करेल सगळं. मी इथे काही रिकामी नाही.
तू येड्यावानी येड्यावानी करू नको.
वहिनी, लय अर्जंट आहे का जायचं तुमचं?
आका आली मस्त मटण तुझ्या हातानं बनव.
बाबा काय चाललंय?
जाऊ द्या.
तुम्हाला काय वाटतं तुम्हाला?
हं?
हा, प्रत्येक वेळेला प्रत्येक वेळा ती येते, मटण आणता, मच्छी आणता, हे आणता.
काय वाटतं?
मी काय ते करण्यासाठी इथे आहे? आ!
दादा नका ना मारू.
ओ मामा, मामा काय
हं?
ये
झालंय?
मी आले म्हणून भांडणं करताय का तुम्ही?
काय समजत हा?
जाऊ द्या, जाऊ द्या. ए तुम्ही बसून
काय
मी आले म्हणून
घ्या,
सांगतो?
भांडणं करताय का?
हा
बसून घ्या.
वहिनी, तुम्हाला काही त्रास आहे का? मा मी येऊ नको का?
तू मला हात लावू नकोस अजिबात, लांब हो.
ओ मामा काय झालंय?
तुझ्यामुळेच तुझ्यामुळेच आमच्या घरामध्ये ही सगळी भांडणं होतात.
मारू नका ना.
प्रत्येकाला फोन करा का येत बसते येत बसते. तुला काय घरदार काही नाहीये का? पोरबाळ तुला काही नाही का? हा,
ए शिरपत,
पण अं, वहिनी, दिवाळी सण आहे.
हा?
हे बघ तुझी बायको आहे ना लय आगाव आणि वागू राहिली आणि तू आहे ना बरं का, तिला सांग तू आता ती.
दादा नको ना, दादा ऐक ना. दादा तुम्ही ऐक.
मारा ना, जीव घ्या ना माझा, जीव घ्या आणि सगळ्या बहिणीचं करा, समजलं ना? मारून टाका मला. तुमचं पण हे मनामध्ये होतं ना मामा, बघा कसं छळ चाललाय इथं माझा.
अरे ती दोन दिवस येते, तू काय लावली कटकट लावली तिच्या भोवती?
वहिनी तुम्ही ऐका ना, तुम्ही शांत राहा ना.
तुला कळत नाही का ती पाहुणे म्हणून येते?
दादा ऐक ना, दादा ऐक ना, दादा ऐक ना.
मामा हो,
करते येड्यावानी करते त्याका ठोक्याची उगवून टाके तुझ्या
नाही नाही नाही.
जर मामुळे जर भांडणं होत असतील ना वहिनी, तुम्ही येणार नाही.
बाबाने.
फक्त मा भावाला भाऊबीजीचा एक करदुडा आणि एक नारळ बांधू द्या, मी कधीच येणार नाही.
एवढं कळतं तर यायचं कशाला मग?
ए तिला दो दोन दिवस येईल ती, दोन दिवस येईल, तू कटकट घालून राहिली.
फक्त दिवाळीला ये- येत जाईल मी. फक्त तुम्ही भांडण नका करू दादा, ऐक ना.
त्या आईचं स्वांग तिला न- तिकडं सासरी सासरूवास आपल्या घरी आलो सासरूवास तिनं जागा का मारा मा बहिणीनं.
नको
ती पाहिलं का तिच्या अंगावर मास तरी राहिलं का?
आपण पोरीला कधी नव्हतं आणायला लावलं नाही, काय तमाशा चालवला यांनी?
अहो येईल खोडचळे या यांना डोक्यावर बसवेले घरी या चिरप्यांना, चिरप्यांना
वहिनी, तू खरंच मला त्रास होतोय का? मी नकोय का वहिनी तुला?
दादा
डोक्यावर बसवल्यामुळे हे झालं.
दादा जाऊ द्या.
आपली पोर इकून तिकून आणलेली, यांचा काय तमाशा चाललाय? हा?
त्या म्हणाल काय नाही की सांग बरं काय म्हणायचं तुझ्या?
काय काय
काय
नाही हिचं काय म्हणायचं?
हिच्या हिच्या मनात हिला आणूच नाही.
दादा नवरा बायको आहे, तुझं तोंड नाही कुसाळायचं. मी तिला विचारतोय ना, तू विचार मग विचारतो.
तू आता जाऊ दे.
ओ दादा नका काय बोलू मग.
बस तसं नाही काही.
तुमचं म्हणणं काय वहिनी, मी येऊ नको का इथं?
तुम्ही काही इथे यायची गरज नाहीये. तुम्हाला काय असेल ना, ब- भेटायचं असेल भावाला तर मी त्याला तिकडे पाठवत जाईल. मला नाही आवडत तिथे कोणी आलेलं दुसरं.
पण वहिनी मी तर बारा महिन्यालाच येते ना, फक्त एक करदुडा बांधायला.
बारा महिन्याला भाऊबीजला ते रक्षाबंधन प्रत्येक सणाला तू इथे येत असते सतत पोरा ढोरांना घेऊन.
हा
आता तर एकटीच कशी आली मला माहिती नाही. हा
तुला म्हंटल होतं ना मम्मी मी का नको जाऊ आपण त्यांच्याकडे दिवाळीला.
अरे पण मी एकुलता एक भाऊ आहे, मा सणासारखा सण आहे.
तू ऐकत नाही काय नाही.
एका भाऊ नारळ करदुडा नाही बांधू शकत का रे मी?
दोन दिवसापासून तुला सांगत होतो मी.
लहानची मोठी झाले मी या घरामध्ये, लहानच मोठं केलंय.
आपण मग असा तमाशा होतो ना आल्यावर इथं.
हम्म.
म्हणजे लय तुम्हाला
तुला एवढं जर कळतं ना, तुझी आई सतरा वेळा इथे येते तर कशाला तिला घेऊन येतोस मला सांग बघू. लगेच तोंड उचलून आलास ते वरती.
वहिनी त्याला नका बोलू तुम्ही, मला बोला.
तिथंच लय चालतात, चल चल चल.
तुम्हाला माझी अडचण आहे ना दादा, ठीक आहे, मी याच्यानंतर नाही येणार इथं.
तू आहे ना हम्म, कशी गरीब गरीब गाईसारखी बोलते बघा ना, प्रत्येक वेळेला येते बोलल्यानंतर.
फक्त तुम्ही चांगले राहा.
दादा तू नाही का काय असं बोल, मला बायको लागत नाही.
मी आता तिच्या
काय
नाही नाही बायको राहू दे, तिच्या नावाचा आहे ना निम्मा हिस्सा तिला देऊन टाकतो मी.
नको नको बाबा, मला काही नको.
नाही
नाही नाही तू आहे ना तिचा अधिकार आहे का नाही?
तुम्ही तुम्ही फक्त चांगले राहा.
आता का आहे ना न्यामाना.
मग ती दोन दिवस आली, हा तिला काय आहे का नाही? ती तिला सा सासऱ्या सासूरवास, इथं आल्यावर हिचा सासूरवास, तिला काय करायचं?
कसला अधिकार, कसला अधिकार? जेव्हा हे बा- ए,
मी जातो माझ्या सासरे कर, त्याला म्हणे मला निमाई सभाई मा बायको
कसला निम्मा हिस्सा? तुम्ही मला बघायला आलेलं समजा मला सांगितलं होतं एवढी तुमची जायदाद आहे, तुमचं एवढं जमीन जुमलं आहे, घर आहे, तेव्हा हे नाही सांगितलं की तुम्ही तुमच्या बहिणीलाही सगळं अर्धा अर्धा हिस्सा देणार आहे म्हणून. तर लग्नच केलं असतं मी तुमच्यासोबत.
बस वहिनी, मला यामधला एक रुपया पण नाही पाहिजे. फक्त मा भावाला आणि मा बापाला जीव लावा. याच्या व्यतिरिक्त मला एक रुपया बी नाही पाहिजे तुमचा. हात जोडून विनंती आहे तुम्हाला की मा भावाला आणि मा बापाला फक्त सुखी ठेवा, आनंदी ठेवा. दुसरं काहीच नाही पाहिजे तुम्हाला, मला काहीच नको. चल दादा, आपण आपल्या घरी जाऊ.
हा चल.
थांब तू थांब थांब तू थांब, तुला आहे ना
नको बाबा,
समजते म्हणा फक्त
तुला निम्मी जमीन देतो मी, थांब.
काही नाही पाहिजे मला.
जाऊ दे तिला काही तोंड करू दे, तेव्हा अधिकार माझा आहे, तुला देईन मी.
नाही, चाल दादा, आपण जाऊ.
नाही नाही जाऊ नको तू, नाही नाही सण आहे बाबा, सण आहे, थांब. अरे ती किती सासूरवास काढी ती, तो नवरा एक पटन, सासरे सासू सासरे तू पटन, ईद आली का हिचा त्रास ना. खरं शिरप्या तुझी चूक आहे रे, लय डोक्यावर बसवली बायको.
मी ना दादा येऊन पुढं दिवाळीत तिच्या घरी जाणार आहे. नको या घरी नकोच ती.
नाही नाही नाही, तुम्ही दिवाळीला कुठे घर सोडून जाताय?
हे बा तिथं तिचा हिस्सा वाटून दे गाड्या.
नाही नाही जाणार
मा मी आता तिच्या नावावर जमीन करून देतो, ही दिवाळी झाली का दोन दिवसांना.
दादा जाऊन दे, माय बायको चुकली आता नाही चुकायचं नको.
<laughs> नाही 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 नको
माफी माग त्यांची, माग माफी.
नाही नको, नाही माफी मागितली तरी चालते
नको, आम्ही मी
मी नाही माफी मागणार.
दादा.
ठरवलं.
मग दिली मी जमी तिला.
नाही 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 नाही, अ- असं करू नका. वंश ऐका, चुकलं माझं, मला माफ करा.
नाही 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 मी तिला आहे ना जमीन देणार आहे शिरपत.
दे दे देईन दे. नाही आता माय बायको सुद्धा शहाणी झाली, आता ते डोक्यातलं फॅट गेली ती.
फॅट गेली मग आता ती दोन दिवस ती दोन दिवस आनंदात कशी राहून द्यायची तिला?
या बाय, जर तुला जमीन जगवायची असेल तर ती आलो तिची उठा ठेवू चांगली, तिला चांगलं संस्कार दे, चांगलं वळण दे, चांगलं चांगला प्रेम दे.
बा बरं तिला का काय अपेक्षा आहे का आपल्याकडे जास्त?
वहिनी मला माहिती आहे का काहीच नाही पाहिजे, फक्त माझ्या बापाला आणि माझ्या भावाला सुखी ठेवा, म्हणजे सुखात ठेवा. मग हे कमी नका, हे कमी पडू देऊ, बस एवढीच अपेक्षा ठेवते.
तुम्ही हात नका जोडू ताई, म- माझं चुकलं, मलाच माफ करा मोठ्या मनाने. मी ह्याच्या पुढे सगळ्यांची काळजी घेईल आणि
बस काळजी घ्या, मला काहीच नको वहिनी, बस आशा आहे आशाच राहा.
आणि तुम्ही द्या तिला हिस्सा, माझं काहीच म्हणणं नाहीये.
नाही मला काही नाही पाहिजे, बस तुम्ही सुखी राहा.
अरे तिला हिस्सेची गरज नाही आहे. तू तुम्ही तिला दोन दिवस आनंदात ठेवा ना, तिला काय हिस्से तिनं कधी मागितला का?
बरोबर, चहा करू मास्तर, टक्कर बनव
मी चाय बनवते. अ, चाय जेवण करून जा कुणाल, तू जाऊ नकोस. अ, म-
चार दिवस राहा आता तू इड निवांत, तिकडे घरी गण काम आहे तुला.
मामा मामा तुम्ही पण मला माफ करा. दादा तुम्ही पण.
माफ करतो मी. या बा माझ्या पूर्व आकेला आहे ना जीव लावो, या बा जीव लाव, ती दोन दिवस आली ना आनंदात राहा तुम्ही, तर मला गोड वाटेल. नाही तर तिचा अधिकार तेवढा आहे निम निमी जमीन घेण्याचा.
अहो ती भावा करता येते दिवाळीला.
बापा करता भावा करता येते ती, नाही तर तिला काय घेणं नाही आहे असं.
ठीक आहे, मी जेवण करते. तू बोल तुझ्या भावासोबत, तू बोल, मी आलीच.
हा
हां
लवकर कर फटाफट स्वयंपाक.
हो करते.
खरंच.
दादा चला चल बाई, चल जेवण करू, चला चला.
हां
चला बाबा, चला काका.
प्रेक्षकांनो, ह्या संदेश हा बहिणी भावाचा सण आहे, दिवाळी भाऊबीज. आणि तसं शिरपतीना बहिणीची बाजू धरली आणि आशीची बाजू धरली, आशी बाजू प्रत्येकाने बहिणीची धरायला पाहिजे. आणि बहिणीला फार अपेक्षा नाही राहते, फक्त दोन दिवस आल्यानंतर आनंदात राहिलं पाहिजे, एवढ्या अपेक्षा राहत्या. बाकी हा भा भाऊबीजेचा दीपोळीचा हा संदेश आहे सगळ्यांना प्रेक्षकांना.
नमस्कार मंडळी, असे बहीण भावाचा प्रेम ठेवा, कारण असे काही काही भाऊ ते बहिणीला दिवाळीच्या सणाला फोन सुद्धा करते नाही का, मुळ लावते नाही. अशा काही काही बहिणी कोपऱ्यात हमसून धुमसून रडतात भावाची वाट पाहायला, पण भाऊ बायकोच्या प्रेमात पडल्यानंतर त्या बहिणीपासून लांब जातो. असं मुळीच कोणी करू नका. बहीण भावाचं प्रेम एक काय असं टिकू द्या. जय हिंद.
दीपावलीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून सुद्धा.
सगळ्या काय
सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
आणि आम्ही हा व्हिडिओ फक्त एक मनोरंजन म्हणून आणि एक मेसेज म्हणून बनवला आहे. त्याच्यामध्ये आम्हाला कुणाच्याही भावना दुखवायच्या नाहीयेत, तर त्याबद्दल तुम्ही समजून घेणार आमचा व्हिडिओ. आम्ही हा- हीच अ, अपेक्षा करतो. दीपावलीच्या आणि भाऊबीजच्या रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा.
आमच्या चॅनलला सबस्क्रायबर करा आणि व्हिडिओ पाहत जा असेच.
हां, व्ह्युअर्स कमेंट्स करा, ही सुद्धा आमची अपेक्षा आहे.
लाईक करा, घंटी दाबा.
लाईक करा.
हां.
हां, <laughs> thank you.